हे केला. हे ओसाड गावाचं नंदनवनामध्ये रूपांतर करण्याची सगळी जबाबदारी त्यांच्यावर आहे, तसं करत नाही.
खरं तर नंदनवन करायची जबाबदारी माणिकरावांची आहे, अजितदादांची आहे, कारण बजेटमधनं भरीव तरतूद करायला पाहिजे आणि सरकारचे सुद्धा आहे, सरकारलाही ती जबाबदारी टाळता येणार नाही. परंतु सरकारने काय केलं, त्यासाठी जरा सुद्धा प्रयत्न केलेला दिसून येत नाही. विशेषतः जिल्हा मध्यवर्ती बँकेचं उदाहरण देतो की जिल्हा मध्यवर्ती बँक बँकेला थोडी सरकारनं जर मदत केली असती, फक्त सरकारनं व्याज सवलत द्या असं सांगितलं. आता व्याज सवलत द्या म्हणजे इथं बँकेमध्ये नाहीत पैसा, ठेवीदारांना ठेवी परत द्यायची आहेत आणि सरकार म्हणते व्याज सवलत द्या. त्यासाठी फक्त एक हजार कोटीची आवश्यकता होती आणि ती परतीच्या बोलीवर जे प्रशासक होते चव्हाण साहेब, ते सरकारकडे मागणी करत होती की मला आठ दहा वर्षाच्या मुदतीनं परतीच्या बोलीवर एक हजार कोटी जर का बँकेला दिला तर तुम्ही बँक सुस्थित आणतो, शेतकऱ्यांचं वन टाइम सेटल करून सेटलमेंट करून घेतो आणि बँक मार्गावर आणतो. परंतु ते न देता केवळ व्याज सवलत द्या असं पुन्हा एकदा पाटीलकीच्याच भाषेत सरकारनं सांगितलं, मदत काहीच केलं नाही. जो एक चांगला माणूस होता, ज्या ज्याचा इतिहास तीन चार आजारी पडलेल्या बँका दुरुस्त करण्याचा होता, त्या माणसाला सुद्धा कंटाळून ही बँक सोडून जावं लागलं. हे अपयशच आहे सरकारचं. म्हणजे ही पाटीलकी कशी सुधारणार, ओसाड गावाचं ही पाटीलकी सुधारणार कशी, जर तुम्ही काही प्रयत्नच करणार नसाल? उलट ती अजून ओसाड व्हावं आणि तो भूखंड पुरा आपल्याला मिळावा यासाठी प्रयत्न चाललेत काय मला कळत नाही.